श्री अंगारक संकष्ट चतुर्थीची कथा. श्री संकष्ट चतुर्थी महात्म्य. ओम नमो श्री गणनायका गजमुखा संकष्टहारका दुरितागिरी रक्ष क्षयकारका व्रत महिमा अपार. ओम नमो देवी शारदे मजसी काव्यस्फूर्ती दे तव कृपा प्रसादे शब्द साकारीन निराकारा. नमन जनक जननीसी नमन सद्गुरुसी कृष्णासी नमन त्या जनार्दनासी सज्जनासी भक्तासी नमन असो कैलासनाथा विश्वनाथा जगन्नाथा आदिनाथा तू सर्वदा निवृत्तीचा सोबती वंदन त्या आदिमायेसी सर्वदा रक्षी भक्तासी. गणेश म्हणून आकृतीसी जगासाठी धरितसे. संकष्ट चतुर्थीचे व्रत आचरिती गणेश भक्त महात्म्य त्यांचे सांप्रत पुराणोक्त वर्णितसे. कलियुगे जन अल्प शक्ती करिता त्यांनी गणेश शक्ती स्वल्पायासे पुण्य पावती कृपावंत गजानना. तो ऋग्वेदिका गणपती ऋचा परब्रह्म संबोधिती कार्यारंभी पूजिती यशासाठी सर्वजन. निपुत्र निपुरनाशाचे बळ शंकरासी प्राप्त केवळ संकष्ट चतुर्थी व्रत हे वेळ करिता होय निश्चयी. हनुमंत सीतेचिया शोधते निघे करुनिया या व्रता व्रताते गरुड आणावया अमृताते व्रत करुनी हे निघाला. गौतमाने गंगालाभास्तव षडानने मिळाया. सिद्धी वैभव संकष्ट चतुर्थी व्रती भाव ठेवूनी केले आचरण. श्रीकृष्ण युधिष्ठिर जनमेजय स्कंद अनेक ऋषिवर्य परंपरेने रहस्यमय गणेश कृपा उपाय हा. इंद्राने कथिले शूरसेनाला कथा भाग तो प्रख्यात झाला. गणेश पुराणा माझी भला वर्णितसे मी प्राकृत. कृतवीर्य नामे भूपाल पराक्रमी दानी सुशील परी संतान नसे वत्सल्य म्हणून उदास जाहला. राज्याचा करुनिया त्याग धरी अरण्याचा मार्ग निसंग राहुनी करी योग्य वानप्रस्थी सादर. पाहुनी ते नारदाने स्वर्गी जाऊनी तत्परतेने तयाच्या पित्यासी प्रेमाने वृत्त कळविले त्यापरी. पिता जाई विधात्याकडे प्रश्न मांडी तसे त्यापरी त्यापुढे. म्हणे ऐसे काय घडे जेणे सुत न होय. विधाता म्हणे पूर्वकर्म कृतवीर्य दुष्ट नराधम. ब्रह्मा हत्या करी निर्मम म्हणूनी पुत्र न होय. काही पुण्य होते केले म्हणूनी राजपद मिळाले परी निपुत्रिकत्व आले. ब्रह्महत्यारा म्हणूनी जरी तो श्रद्धावंत मने करील चतुर्थी व्रत. संकष्ट चतुर्थी मन म्हणतात गणेश होय प्रसन्न तरी सद्गुणी पुत्र होईल. तुज सांगतो एक वेळा पुत्राशी व्रत सांग सकळ. स्वप्नी स्वप्नी दृष्टांत देऊनी. वर्ध्य चतुर्थी तिथीला घरी पूजावे गणेशाला. चंद्रोदया दयांच्या वेळेला चंद्रदर्शन घेऊनी दिवसभरी करावे उपोषण. दर्शन चंद्रदर्शन गणेशपूजन करुनी करा करुनी करावे भोजन. प्रसाद म्हणूनी त्यावरी कृतवीर्यासी या व्रताने पुत्र लाभेल निश्चयाने. ऐकता ऐसी विधातृवचने कृतवीर्य पिता काय करी. सूक्ष्मरूपे कृतवीर्यासी स्वप्नी देऊनी दर्शनासी. व्रत सांगे करावयासी पुत्र व्हावा म्हणूनी. त्याची खात्री व्हावयासी स्वये लिहुनी ठेवी लेखासी. कृतवीर्याचिया उशाशी दृष्टांत ऐसा देतसे. कृतवीर्य जाहला जागृत दृष्टांत तत्काळ आठवीत. आणि उशाशी पाहत लेख सर्व लिहिलासे. पित्याचे जाणुनी अक्षर भरुनी आला त्यांचा उर. म्हणे जनकाची अपार माया असे मजवरी. पत्नीसह एक वर्षभरी वद्य चतुर्थीसी उपवास करी. यथासांग पूजन करी गणेशांचे कृतवीर्य मागुती लाभे पुत्र तया. कार्तवीर्य प्रख्यात नाम जया सर्वत्र मेळवीत विजया. कार्तवीर्य प्रख्यात नाम जया सर्वत्र मेळवीत विजया. पराक्रमी बलशाली महाभक्त तो दत्तोपासक. सहस्रार्जुन नृपनायक ऐसा प्रभाव व्रताचा देख. इंद्र सांगे शूरसेना आणिकही एक कथा. सत्राजित यादवाची आता श्रीकृष्णाचिया चरित्रा. अद्भुत प्रसंगी याविषयी सत्राजित यादव थोर. तपाने प्रसन्न तया भास्कर. स्मयंतक मणी उदार देतसे लक्ष्मीदायक. करिता मण्याचे पूजन प्रतिदिनी एक भार सुवर्ण प्राप्त होतसे. ऐसा गुण अद्भुत मणी त्याजवळी संपत्ती मिळता यापरी. सत्राजित तो सदाचारी ब्राह्मण भोजने दाने करी. वस्त्रभूषणे दिनासी चर्चा चाले सर्वत्र. सामान्य यादव सत्राजित दाने करी हे विचित्र. कोठुनी धन यापाशी कृष्णे कृष्णे सत्राजिता बोलावुनी उपदे उपदेश केला मधुर वचनी. तव नाशासी स्म स्यमंतकमणी कारक होईल वाटतसे. द्रव्यलोभे जन उन्मत्त करील कोणी तुझा घात. स्यमंतकमणी उचित उग्रसेना देई तू. परी सत्राजित न मानी तोही होता स्वाभिमानी. ठेविला जपून दिव्यमणी निजगृही पूजना. पुढती काय घडे वर्तमान त्यांचा बंधू प्रसेन मणी हौसेने गळा बांधून मिरवीतसे सर्वत्र. मृगया करण्या गे गेला वनी मणी दिव्य कंठी बांधुनी दूर दूर जाता रजनी जाहलीसे वनात. तयावेळी श्रम पावून थांबला रात्री प्रसेन. स्यमंतकमणी चकाकून तेज पसरे काननी. प्रकाश तो पाहुनी सिंह आकुत होऊनी आला त्यावरी धावुनी.
मारी मारिले तेणे प्रसेना मुखी धरुनिया तो मणी. मृगपती चाललासे वनी अस्वल आला धावुनी. तयावरी मागुती बलाढ्य अस्वल जांबवान रामभक्त तो पुरातन. सिंहासी मारुनी तक्षण मणी घेतली पळाला. गुहेत गेला घेऊनी जाम जांबवान तो दिव्य मणी. इकडे चिंता यादवजनी प्रसेनाही बहु केली. कृष्णावरी घेती आळ म्हणती याचेच कृत्य केवळ. करी कपटाने कृष्ण खेळ मणी होता मागितला. चर्चा करीती यादवजन समजुनी ती श्रीकृष्ण प्रसेनाच्या शोधार्थ निघुनी चालला वनासी. कलेवर पाहिले प्रसेनासी ठसे सिंहाच्या पावलासे. प्रेत पुढती पाही सिंहाचे अस्वल पदचिन्हे पाहिले. ऋषपक्ष खुणा मागे कृष्ण यादवासहित वेगे जाता एका पर्वता अंगे गुहा खोल दिल दिसतसे. सांगुनी यादवाती थांबाया एकटा गुहेत शोधावया. कृष्ण प्रवेशला त्या समया विवरी अंधार सर्वत्र. परी एका पाळण्यास स्यमंतक मणी देत प्रकाश बांधुनी ठेवलासे. विशेष पाहले नवल कृष्णाने काढुनी घेई रत्न थोर. तव जांबुवंत कृष्णावर धावुनिया करी घोर मल्ल मल्लयुद्ध. त्यांच्याशी युद्ध चालले काही दिन. यादव गेले निघून द्वारकेमाजी सर्व जन. हळहळती चिंतेने तो आकाशवाणी जाहली यदुमंडली ऐकू लागली वसुदेव देवकी त्यावेळी. चिंता होती करी करीत संकष्ट चतुर्थीचे व्रत वसुदेव देवकी जरी करीत तरी कृष्ण होईल प्राप्त. संकष्टे सर्व जाऊनी मातापिता कृष्णासाठी येताच अन्य दिनी चतुर्थी उपोष उपोषणव्रत पूर्ण करीती. गणेश प्रार्थना करुनी इकडे गणेशे जांबुवंताला स्मरण दिले त्या वेळेला. रामावतासी ध्यास लागला रामा जवळी द्वंद्वांचा. तेधवा दिधले वरदान कृष्णावतारी देऊन. राम म्हणे पूर्ण करीन इच्छा तव युद्धाची. अठ्ठावीस दिवसपर्यंत कृष्ण जांबवानासी खेळवीत. आठवता त्यांसी पूर्ववृत्त चरणी लागे भक्त तो. सत्कार कृष्णाचा करुनी कन्या जांबुवती देऊनी. स्यमंतक मणी आंदणी देतसे तो केशवा. द्वारकेसी आला श्रीकृष्ण मणी आणिक पत्नी घेऊन. आनंद करीती यादवजन मणी दिधला सत्राजिता. कळला सर्व वर्तमान सत्राजित खेद पाहून. कृष्णाची क्षमा सर्वजन मागते झाली त्यावेळी. याविषयी कथानुसंधान गोपशब्दी कृष्णे पाहून चंद्रबिंब देखिले चुकून. वरद चतुर्थी रात्रीसी पूर्वी मूषकवाहन गणपती पडता मार्गी तयाप्रती हासला होता निशापदे. शाप दिधला गणेशे चर वर चतुर्थीसी तव दर्शन नच करतील कोणी जन. दर्शन करिता आळ येईन चोरीचा तयावरी. संकष्टे होतील संत्रस्त. ऐकता चंद्र काळवंडत उपास म्हणोनी चतुर्थी व्रत. सांगितले गणेशे शापवचन खरे होऊनी चोरीचा आळ घेऊनी. कृष्णासी बहुत त्रास वनी लागलासे भोगया. मातापितरांनी त्यासाठी संकष्ट चतुर्थी उठाउठी. व्रत करिता जगजेठी संकष्टमुक्त जाहला. आणिकही पुरातन याविषयी एक आख्यान. चंद्रावती नगरात चंद्रसेन नृप राज्य करीतसे. एक व्याध त्या नगरात राहोनी नित्य काननात मृगया करोनी चरितार्थ चालवीत. प्रयत्ने एके दिनी मृगया त्यांसी नच मिळता राही उपासी. मनी म्हणे आजच्या दिवशी देवाची इच्छा यापरे. वन्य चतुर्थीची रजनी चंद्रोदय जाहला गगनी. वनदेवता एकत्र जमूनी पूजन करीती सद्भावे. थकलेला व्याधही पाहात पाहात होय चकित. देवतांचे दर्शन पुनीत एक त्यांचे करीतसे. धैर्य करोनी व्याध विचारी देवतांना नमस्कारी. म्हणे पूजन या अवसरी करिता हो कवनाचे. त्या म्हणती व्याधासी आम्ही चंद्रोदय वेळेसी पूजितो श्रीगणेशांची कृष्ण चतुर्थी आज असे. व्रतविधान त्यांसी सांगोनी वनदेवता अदृश्य होऊन जाता. व्याध म्हणे मनी मीही व्रत करीन. व्याध करी व्रताचरण तेणे मृगया त्यांसी मिळून नित्य चरितार्थ चालून चिंता मिटली तयासी. चंद्रसेनाचिया कर्णी व्याधाची कीर्ती जाऊनी प्रचित घेई तो वनी मृगया करी त्यांसंगे. त्यांचा जावोनी प्रभाव संतुष्ट होई तो राव. मांडलिक राजाचे वैभव व्याधासी त्या देतसे. मृगयेसी जाता वनात चंद्रसेन घेई त्यांसी समवेत. मृगया होई नित्य प्राप्त हिंस्र पशु मारितसे. पुढती व्याधासी चंद्रसेन कन्या आपुले करी अर्पण. जामाता तयासे करून वैभवासी चढविली. दीर्घकाळ वैभव भोगुनी व्याध वृद्ध समाधानी. पुत्रासी व्रत करावया सांगुनी जाहलासे निवृत्त. दैवगती परी विचित्र उन्मत्तपणी त्यांचा पुत्र. करीना हे व्रत पवित्र दैवत तेणे कोपले. पिता पुत्रासी अन्नादशा तेणे आली अतीत दुर्दशा. मरण पावे व्याध अशा. सर्व सोडुनी सुखासी स्वये जेवढे केले व्रत तेणे तयासी. पुनर्जन्मात राजपद होतसे प्राप्त परी विस्मृती व्रताची. पुण्यक्षय होता तयाचा बंधूनी विश्वासघात साचा. करोनी त्यांचे परदेशाचा मार्ग दाविला कारस्थानी. अरण्यात गेला राजहीन दुःख जाहले दारुण. उद्विग्न होऊनिया मग चिंता करी अत्यंत. एक ऋषी शांत दांत चालले होते त्या वनात. पाहोनी तयाना हे तांत म्हणोनी जाई शरण हा. चरण धरी वंदन करी स्पंदन करोनी वरीवरी. म्हणे संकष्टे मजवरी कैसी आली कळेना. कैसे संपेल नष्ट चर्य सांगा हो मज उपाय. दयामय तुम्ही ऋषिवर्य जगहितार्थ प्रगटला. मुनी होते अंतर्ज्ञानी पाहुनी ते गज गत जीवनी. राजासी कथिती कहाणी व्याध जन्माची संपूर्ण. तुवा संकष्ट चतुर्थीचे व्रत करावे पुनरपि निश्चित तेने वैभव होईल प्राप्त. ऐसे तयासी सांगती. गणेशांची जाऊनी शरण राजा करी व्रताचरण. गणेश तयासी हो होय प्रसन्न राज्य मिळे आपुले. ऐसे महात्म्य या व्रताचे जाणोनी राजाने साचे. आयुष्यभरी आचरणाचे नियम केले दृढपणे. भविष्योत्तर पुराण तेथील कथा हितकारक प्राकृतात करुनी वर वर्णन जनकल्याणार्थ सांगत. करावे संकष्ट चतुर्थी व्रत. देवापुढती जोडुनी हात सांगावे आपुले मनोगत. प्रार्थना स्तुती करुनी माता पिता करता करविता. त्राता दाता तोच विधाता पाळो पाळिता पोषिता दुःखहर्ता. सुखकर्ता गणेश स्मरुनी त्या सच्चिदानंदा. ज्ञान विज्ञान अमा अमोदा वाङ्मया त्रिगुणातीता. कल्याण आपुले मागावे परिवार सर्व सुखे असो. संकष्ट समुदाय निरसो संपदा निज गृही वसो. महात्म्य हे वाचता अनंत सरस्वती सुत दिवाकर. माथा ठेवूनी गणेश चरणावर अर्पितसे पूजा अक्षर अक्षर. संकष्ट चतुर्थी निमित्त श्री गजानन स्मरणमस्तु. श्रीरस्तु. श्री गणेशाय नमः. गण गणेशाची आरती. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची मुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची. सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची कंठे शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे कामनापूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित हरा तुझ गौरी कुमना चंदनाची ओटी कुमकुम केशवरा. हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुंझुनती न पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे कामनापूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना. दास रामाचा वाटपाय सजना संकष्टी पाहावे निर्मावे लक्षावे सुरवर गजानना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मानन कामना पूर्ती. जय देव जय देव. गजानन गणपती महाराज की जय. सुमने तव पदी कमले प्रणाम करूया हो. आत्मसुखाची हीच पाऊले हृदयी धरुया हो. मानून घ्यावे सेवा आमची अल्पतही सारी. प्रसन्न व्हावे तुझ राया भक्ताला तारी. भक्त वसल्या तुझ्या कृपेची छाया दे राया. तुझ विन नाही आम्ही बेल फुले ही हाती घेऊन मंजुळ तुळशीची, जाई जुईची वाहू सुमने पुष्प गुलाबाची. बहुद सुमने चरणी वाहून श्वास दरवळला, नित्य सुखाची द्यावी गोडी अजान भक्ताला. शक्ती बुद्धी दे मना शांती दे तुळसी वंदाया, कृपा प्रसादे तुझ दे उद्धरसी काया. वाहू सुमने तव पदी कमले प्रणाम करूया हो, आत्मसुखाची हीच पाऊले हृदय धरूया हो. मंत्र पुष्पांजली समर्थ. गजानन गणपती महाराज की जय.